Audio Jungle.
Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आज आहे प्रिशूचं अन्नप्राशन. prishu सहा महिन्याची कंप्लीट झालेली आहे आणि प्रिशूचं अन्नप्राशन आहे आज. सर्व तयारी कशी करते ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करते. अन्नप्राशन कसं करते हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. तर माझं आंघोळ वगैरे सर्व झालेली आहे, जेवण बाकी आहे, पूजा वगैरे सर्व करून घेतली, सामान आलेलं आहे ते सुद्धा मी दाखवते. पूर्ण तयारी आज मलाच करायची आहे कारण माझी बहीण तिला यायला आहे वेळ. prishu इथे माझ्याजवळ साईडला आहे, त्यामुळे मी सारखं तिला बघते आहे. तर तिला आधी तिचं करून घेते, तिचा तिला झोपवून देते. तिची आंघोळ वगैरे करून झालेली आहे, आता तिला झोपवते, त्यानंतर मी बाकी तयारी करते. जेवण वगैरे सर्व बाकी आहे, पण कसं करते सर्व, आम्ही दोघी काय वेअर करणार वगैरे या सर्व गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. सो कुठेच जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा.
तर आज जेवणामध्ये आहे डोसा, माझं ऑलमोस्ट होत आलेला आहे.
सो जेवण वगैरे झालं, आधी हिला झोपून देते आणि हिला झोपून देता देताच डेकोरेशनचं करते. माहिती नाही ही किती वेळात उठेल, कारण ही आता लवकरच उठते, त्यामुळे डेकोरेशन व्हायला हवं, म्हणून मग आधी हिला झोपून देते आता आणि हिला झोपून देता देता डेकोरेशनचं करते.
सो इथे डेकोरेशनला मी सुरुवात केलेली आहे. भिंतीचा कलर वेगळा आहे आणि मी नेहमी डेकोरेशन एका वेगळ्या बॅकग्राऊंडवर करते, त्यामुळे इथे बेडशीट लावून घेतलेली आहे, कारण मग जे काय मला चिटकवायचं आहे ते व्यवस्थित त्यावर चिटकवता येते आणि काढतासुद्धा येते, त्यामुळे मग मी इथे बेडशीट लावलेली आहे. प्रिशूला झोपवून देता देता हे सर्व करते आहे. बाबा तिकडे साईडला झोपलेले आहेत, सो प्लीज त्याला इग्नोर करा. इथे मी आधी बेडशीट लावून घेतली, त्यानंतर यावर हे बॅनर लावून घेतलेलं आहे. डिझाईन वगैरे माझ्या सिस्टरने केली आहे पूर्ण. आता prishu बघा इकडे खाली आई गुलाबजामुन करते आहे आणि तिला तिच्याजवळ जायचं आहे म्हणून ती तिथे जात होती. त्यानंतर साईडला घेतलेलं आहे, हे सर्व टाकून घेतलं मी. ॲक्च्युली ती क्लिप चुकून माझ्याकडनं डिलीट झाली, त्यामुळे मग मी ते तर शो नाही करू शकत. कसं कसं काय काय टाकलेलं आहे, एक थोडं उंचावर केलेलं आहे आणि खाली डेकोरेशनसाठी वेगळी बेडशीट टाकलेली आहे, असं केलं आहे. चटई वगैरे मी टाकली नाही कारण मला थोडं व्यवस्थित करायचं होतं, त्यामुळे मग मी बेडशीट टाकून घेतली. आता फ्रूट्स वगैरे सर्व काढून ठेवते आहे. असा सहाचा आकार केलेला आहे. ॲक्च्युली मी सिक्स मंथचं फोटोशूट पण यामध्येच करणार होती, त्यामुळे मग आता इथे सहाच्या आकारामध्ये हे केलं. मला असं डेकोरेशन डोक्यामध्ये होतं त्यामुळे मी तसं केलं. बाकी पदार्थ जे काही आपण ऑनलाईन डिझाईन वगैरे बघतो, मला तसं न करता थोड्या वेगळ्या पद्धतीने डेकोरेशन करायचं होतं, त्यामुळे मग मी थोडं वेगळ्या पद्धतीने करते आहे. इथे एक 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 सर्व गोष्टी टाकून घेते आहे, फ्रूट्स वगैरे, त्यानंतर जे जे काही मार्केटमधनं स्वीट आणलेले आहे ते घरी केलेले वगैरे, त्यानंतर जेवणाचं ताट असतं ते सुद्धा पुढे ठेवते. डेकोरेशन कसं करते काय करते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. prishu अजिबातच झोपत नव्हती, त्यामुळे बाबाला उठून तिला झोके द्यावं लागले आणि तिला घेता घेता तिला बघता बघता वगैरे असं या सर्व गोष्टी करायचं चाललेल्या आहेत. या सर्व गोष्टीमध्ये प्रिशूला बघून माझे दोन ते अडीच तास गेले, कारण prishu जसं मी आधी सांगितलं झोपतच नव्हती अजिबात. असो लहान बाळ आहे तर त्या गोष्टी होणारच.
सो माझं आता खालची तयारी वगैरे करून झालेलं आहे. आता मी आधी माझा आवरून घेते, त्यानंतर prishuला चेंज करते. काय काय तयारी केलेली आहे, कशी कशी केलेली आहे ते सुद्धा मी पुढे दाखवते. आधी ती रडायच्या आत मी माझे आवरून घेते आणि मग बाकी तुमच्याबरोबर शेअर करते.
बघा मी हे असं डेकोरेशन केलेलं आहे, फायनल मी तुम्हाला पुढे दाखवते.
सो मी रेडी झालेली आहे, पूर्ण डेकोरेशन वगैरे सुद्धा रेडी केलं, तेही तुम्हाला दाखवते. असे मी छानशी साडी वेअर केली आहे, दाखवते मी. अशी पूर्ण रेडी झाली आहे. मी prishuला सुद्धा रेडी केलं, prishu सुद्धा दाखवते आणि मग बाकी पुढला प्रोग्राम दाखवते.
तर हे माझं पूर्ण डेकोरेशन आहे, मी खालून दाखवते. इथे वेगवेगळे कटआउटसुद्धा लावलेले आहे, त्यानंतर माळा लावून घेतलेला आहे मी. आणि केकसाठी इथे पुढे जे सेटअप दिसतोय तो केकसाठी आहे, कारण आम्ही तिच्यासाठी केकसुद्धा आणलेला आहे. केक यासाठी कारण आजपासनं तिचं जेवणसुद्धा सुरू होणार आणि तिचा हाफ इयर बर्थडेसुद्धा आहे, त्यासाठी म्हणून हा सुंदर असा केक आम्ही बनवून घेतलेला आहे, कस्टमाइज करून घेतला. मी सुद्धा केक कटिंग आजच केली, त्या कारण चौदा मार्चला माझा बर्थडे असतो, त्यामुळे मी यामध्येच केक कटिंग करून घेतलेली आहे. बर्थडे सेलिब्रेशन्स वगैरे माझं काही नक्की नाही, त्यामुळे आता इथे आम्ही prishuचं औक्षण वगैरे करून घेतोय. मी prishuचं औक्षण आधीच केलेलं आहे.
घे घे घे. अरे बाप्पा, अरे बाप्पा, घे तू. हा
मला थोडी चांगली लागते.
किती मस्त खाऊन राहिलं लेकरू.
घे
आणि बसलं किती मस्त, मेन मस्त मेन म्हणजे आज
बसरी किती मस्त, मेन म्हणजे बसरी किती मस्त.
घे
prishu एखादा डिश तर हातात घे. prishu
तिच्या हातात ते द्या लागते.
घे.
का बरं माझी प्रिन्सेस
एखादा शेप गिप दे.
खात आहे, व्हिडिओ काढ. दीदी जास्त आहे तोंडात, अजूनही आहे.
राहू दे, खा चालते जाते ते.
तिच्या तिच्या हातात ना तिला जे नाही खाता येईल असं दे.
आ काय खाल्लं पिल्लूनी, काय खाल्लं प्रिशा?
केक चारा लागेल ना तिला थोडंसं.
माका कान्ना तोंड भरलेलं.
आम्ही सुंदर असा केक बनवून घेतला, त्यामध्ये दोन्हीही गोष्टी टाकल्या जसं मी आधी सांगितलं. आता prishuला एक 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 गोष्टी देतोय. केक कटिंग वगैरे सुद्धा केली. मी जसं जसं शूट करणं झालं तसं तसं केलं, म्हणजे मी ट्रायपॉड ठेवून दिलेला, पण येणं जाणं वगैरे सुरू होतं, त्यामुळे मग आणि व्हिडिओ खूप जास्त लेंदी होऊ नये त्यामुळे मग कट वगैरे केलेला आहे. आम्ही prishuचं अन्नप्राशन घरीच केलं, त्याचं रिझन मी पुढे सांगते.
ओ छेटानी, ओ छेटानी,
सेठानीसोबत फोटो काढायचा होता ना, सेठानीचा माझा सुंदर सुंदर फोटो.
ओ प्रिशुराणी, ओ प्रिशुराणी,
माझी प्रिन्सेस.
काय झालं पिलू?
काढ प्रिशूचा काढ, माझा काढ.
काय खाऊन आली वा? काय खाऊन आली? अच्छा रे बापा,
तसा काढा एखादा तिला मांडीवर घेऊन चालताना
फण काढ मग. फण उभी थोडीशी ते ते इथे येते तिचं बरोबर. मस्त निघाली.
काऊन तोरडे निघाले का पायातले?
साधा दाखव.
तोरडे निघाले पायातले तुझ्या?
हा, ते खाऊ दे, ते खाऊ दे म्हणते, ते खाऊ दे म्हणते.
चालताना
ते खायचे आहे तुला? अच्छो, काय झालं रानू?
हा हा हा.
चाल, तिला चेहरा येऊ दे.
काय झालं बाई?
हा हा, इकडे पाय, इकडे ते आईकडे पाय.
काय झालं
प्रिशू होता.
प्रिशा, प्रिशा,
तिला घेऊन असं प्रत्येक जण तिथं बसून फोटो काढू शकते.
प्रिशा
तर आम्हाला सर्व घरच्या घरी करायचं होतं, म्हणजे अनायासे माझा भाऊसुद्धा आलेला, म्हणून मग तो आला त्यावेळेस हे सर्व करून घ्यायचं होतं. आणि सिम्पल पण सर्व गोष्टी मनासारख्या करायच्या होत्या, त्यामुळे मग घरच्या घरी केलं. प्रिशूला एक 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 गोष्टी चारल्या थोड्या थोड्या थोड्या, म्हणजे अगदीच थोड्या प्रमाणामध्ये, आणि तिला ते खाऊन खूप छान वाटत होतं. खरं तर केक कटिंग करण्याचं एक रिझन हे सुद्धा होतं की माझ्या पण आईपणाचा हा पहिला वाढदिवस आहे. वाढदिवस म्हणजे माझ्या आईपणाला सुद्धा प्रिशूबरोबरच सहा महिने पूर्ण झालेत. म्हणजे जसं प्रिशू प्रिशूला सहा महिने कंप्लीट झाले तसंच माझ्या आईपणाला सुद्धा सहा महिने कंप्लीट झाले. यामध्ये खूप चॅलेंजेस आले, त्यानंतर खूप काही वेगवेगळे अनुभवसुद्धा आलेत. त्यामुळे एक सेलिब्रेशन म्हणून सुद्धा आम्हाला ते करायचं होतं, म्हणून आम्ही सर्व घरच्या घरी केलं. काय झालं मा? काय झालं मा? काय पाहिजे?
मागत आहे ती काहीतरी. काय पाहिजे प्रिशा?
बाबा श्रीखंड घे, घे श्रीखंड घे, घे मा श्रीखंड.
बाबांना दिलेलं मागत आहे का? हो, दे श्रीखंड घे.
आणि पाय बाबा.
भुजून जायचं आहे म्हणते, भुजवून खाऊ म्हणते.
भुजून खायचे ते बाहेर. खा खा खा.
हे घे, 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 हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
कप केला होता मग श्रीखंड मोठा आला मामा. तो काढतो, विचार करत आहे काय चढावं.
हॅलो.
हे इथे आयुष मामा विचार करत नाही.
आलो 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 आलो.
हे काय हे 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 श्रीखंड थंड झालं ना.
श्रीखंड.
घे मा पिलू.
इथे प्रिशूचे मामा आलेले आहेत आणि त्यांचं चारायचं चाललेलं आहे. खूप विचार करून मुलांनी चारलेलं, कारण लहान बाळाला काय देता द्यायचं काय नाही यासुद्धा बऱ्यापैकी गोष्टी माहीत नसतात. त्यामुळे मग तिला आम्ही खूप कमी कमी प्रमाणामध्ये सर्व गोष्टी चारल्यात. ते जे दिसतंय म्हणजे तिला दाखवताना ते आम्ही हातामध्ये जास्त घेतलेलं, पण तिला देताना तुम्ही बघू शकता अगदीच खूप कमी कमी दिलेलं आहे. आणि ज्या गोष्टी चालतात त्याच गोष्टी दिलेल्या आहे. बाकी केक, त्यानंतर एक जास्त स्वीट वगैरे असं तिला आम्ही काहीच दिलेलं नाही आहे. सो इथे सर्वजण एक एक विचार करत आहे आणि तिला अगदीच थोडं थोडं चारत आहे. स्पेशली माझा भाऊ होता, त्यामुळे मग आम्ही तो असतानाच अन्नप्राशन करून घेतलं, कारण मग नंतर त्याला यायला दोन तीन महिने वेळ असतो, म्हणजे तो तीन चार महिन्यातनं तर कधी दोन तीन महिन्यातनं येतो. त्यामुळे मग आणि आता उन्हाळा सुरू होतो आहे, तिला पाणीसुद्धा सुरू करायचं होतं, त्यानंतर भूक वाढते, त्यामुळे मग आम्हाला अन्नप्राशन लवकर करायचं. लवकर म्हणजे तो नेक्स्ट टाईम येण्याची आम्ही वेट नव्हतो करू शकत, त्यामुळे मग तो असतानाच करून घेतलं. आणि जसं आम्ही आधी सांगितलं की मी माझा बर्थडे सेलिब्रेट करणार नाही आहे, माझा बर्थडे असतो चौदा मार्चला, तर तो मी सेलिब्रेट करणार नाही आहे असा विचार आहे. त्यामुळे मग आम्ही अन्नप्राशन वगैरे सर्व आत्ताच करून घेतलं.
वेटिंग वेटिंग वर
बिर्याणी पाहू
हा.
तू चाराची वाट पाहत वेटिंग वर आहे आयुष, व्हिडिओ सुरू आहे का माझा? वेटिंग वर आहे. चालणार आहे, चालणार आहे लेकरू.
हो.
बुंदी कोणच नाही चारली रे तिले?
अरे
केक मस्त बनवला.
हम्म, लय छान बनवलं.
आणि केक कटिंगसुद्धा यामध्येच केली, जेणेकरून माझ्या बड्डेला सेपरेट केक वगैरे तसं काही नाही, कारण अजिबातच इच्छा नाही आहे बड्डे करायची, कारण माझा भाऊसुद्धा नाही आहे आणि तो जर नसला तर खरोखर गोष्टी कराव्याच नाही वाटत, स्पेशली सेलिब्रेशन वगैरे, कारण आत्तापर्यंत फॅमिलीमध्ये राहून आहो, त्यामुळे असं वाटतं की तो असला तरच ते बेटर वाटतं. आणि तो नसताना गोष्टी करायच्या इच्छासुद्धा होत नाही, त्याच्यामध्ये मन गुंततं, त्यामुळे मग तो असतानाच करायचं म्हणून मग सर्व यामध्येच करून घेतलं. असो, तर इथे तो सुद्धा विचार करतोय तिला काय काय द्यायचं, तिची थोडी मजा घेतोय आणि ती सुद्धा तिचे एक्सप्रेशन वगैरे तुम्ही बघू शकता. ती ना खूप जास्त एन्जॉय करते प्रत्येक गोष्ट. त्या दिवशीसुद्धा ती खूप जास्त खुश होती, पण तिचं होतं आता असं की ती माझ्याशिवाय अजिबातच राहत नाही, म्हणजे सर्वच मुलं राहत नाही, पण तिला आता जास्त मी समजायला लागले आहे म्हणून त्यामुळे होतं कसं की ती सारखी माझ्याकडे येण्याचाच प्रयत्न करते, त्यामुळे मग थोडं भारी जातं.
हे केक आहे.
एवढा मोठा
एवढा एवढंच आहे वाटते. अरे बाबा, भाची तुमची तशीच आहे रे बाबा.
ते मग खतरनाक आहे.
अरे कमी कमी बस बाबा.
बरोबर माय.
बस रे, बस रे.
शांत आयुष. ठीक नाही, हात धुई, हात धुई.
अरे बस ना रे, केक खा.
त्यानंतर आता हिचे फोटोज व्हिडिओज वगैरे काढायचे चाललेले आहे. तिच्या मामाला वगैरे ज्यांना ज्यांना जसे जसे फोटोज व्हिडिओज काढायचे तसे तसे सर्वांनी तिचे फोटोज व्हिडिओज काढलेत, कारण या खूप छान अशा मेमरीज असतात. जसं जसं मा बाळ मोठं होतं तसं तसं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करतं आणि मग आधीच्या मेमरीज असतात त्या मागेच राहून जातात. त्यामुळे आम्ही मेमरीज कलेक्ट करायला तर अजिबात विसरत नाही. काहीही असो, तिचे होईल तेवढे फोटोज आम्ही क्लिक करतोच आणि ते अजिबातच डिलीट करत नाही. आणि तिचे ना कुठलेच फोटोज डिलीट करायचं मनसुद्धा होत नाही. तर इथे आता आयुष मामा तिचे फोटोज काढतोय. हा ड्रेस ना तिला नवरात्रीच्या वेळी आणलेला, म्हणजे त्यावेळी मला फोटोशूट करायचं होतं त्यावेळी आणलेला. आता तो तिला जरा बऱ्यापैकी छान होतोय, नाहीतर ना हाईट खूप लवकर वाढते लहान बाळांची आणि आधीचे ड्रेस तर अजिबातच होत नाही. तर हा मोठ्या साईजचा आणलेला थोडा, त्यामुळे हा ड्रेस झाला. मी काही साडी नवीन वगैरे घेतली नाही, त्या सर्व गोष्टी मी आधीच्या व्हिडिओजमध्ये डिस्कस केलेल्या आहे. तर माझी काही इच्छा नव्हती, पण तिच्यासाठी म्हणून हा ड्रेस घालायचा होता तर हाच तसा तिला ड्रेस घेतलेला आहे, पण त्यामध्ये ती खूप चिडचिड करत होती म्हणून मग तिला या ड्रेसमध्येच ठेवलं. तर आता मी इथे सर्वांसाठी केक काढून घेते आहे, कारण केक लवकर म्हणजे त्याचा मेल्ट होतो तो, त्यामुळे मग इथे सर्वांसाठी केक काढते आहे. त्यानंतर आम्ही सर्व केक खाऊन घेणार आणि बऱ्यापैकी प्रोग्राम इथे फिनिश झालेला आहे, कारण prishu काढत होती चिडचिड, त्यामुळे मग जास्त काही मी करू शकले नाही. ट्रायपॉड एकाच ठिकाणी ठेवलेला, त्यामुळे मग तुम्हाला एका ठिकाणावरूनच होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण बाकीचे मोबाईल, जसं मी आधी सांगितलं मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, बाकीचे मोबाईल होते ते फोटोज काढण्यामध्ये बिझी होते, त्यामुळे मग मी ते काही त्याचा काही यूज करू शकले नाही. असो, इथे सर्वांसाठी केक काढलेला आहे आणि मग सर्वांनी आम्ही केक खाऊन घेतला.
सो अन्नप्राशन झालं आणि खूप छान झालं सर्व गोष्टी. <clears throat> आता prishu चिडचिड करत आहे थोडी, तिला झोप येते, तिला झोपून द्यायचं आहे. बघा ती मला अजिबात सोडत नाही आहे. सो तिला झोपून द्यायचं आहे, तिला झोपून देते आधी, नंतर हे पूर्ण क्लीन करायचं आहे. बघा हे पूर्ण पूर्ण क्लीन करायचं आहे. आणि असं आहे, केकसुद्धा खूप सुंदर आलेला, बनवून घेतलेला आम्ही तो केक. मी त्याची पूर्ण डिटेल देतेच. खूप छान असा केक झालेला, मला जसा पाहिजे होता तसाच आला आणि बाकी सर्व गोष्टीसुद्धा खूप छान झाल्या. आता prishu अजिबात राहत नाही आहे, आधी तिला झोपवून देते आणि नंतर बघा हे पूर्ण क्लीन करायचं आहे मला, म्हणजे पूर्ण गोष्टी उचलायच्या आहेत. सो ते वगैरे उचलते आणि नंतर तुमच्याबरोबर बोलते. आम्ही दोघी मायलेकी कशा दिसत होतो हे तुम्ही आम्हाला नक्की सांगा. मला तरी ओव्हरऑल सर्व गोष्टी खूप जास्त आवडल्या. prishu कुठे जाते तू? सो तुम्हाला आवडल्या की नाही ते सुद्धा मला नक्की सांगा आणि व्हिडिओला असंच बघत राहा.
आता माझं इकडे आवरून चाललेलं आहे, तोपर्यंत बघा या दोघींचं काय चाललेलं आहे. prishu मावशीबरोबर खेळत आहे. ड्रेस तिला अजिबात ठेवायचा नाही आहे. बघा माझं अर्ध्यापेक्षा जास्त झालेलं आहे, बाकी ते पूर्ण मी क्लीन करते आणि इकडे या दोघींची मस्ती चाललेली आहे. यांचं हे चालतच राहणार माझं होईपर्यंत.
गो गो
सो अन्नप्राशन झालं, सर्व आवरून वगैरे सुद्धा झालेलं आहे. खूप छान असा प्रोग्राम झाला. मी ज्या ज्या गोष्टीचं प्रिपरेशन केलेलं, ज्या ज्या गोष्टी जसं जसा विचार केलेला त्या त्या गोष्टी तशाच केल्या, त्यामुळे खूप जास्त खुशी झाली. आता हे मागचं जे आहे ते सर्व काढायचं बाकी आहे आणि prishu मला आवाज देते.
ए prishu prishu ओढून राहिली, prishu ओढून राहिली आमची.
सो आमची इच्छा होती की जेवढे काही पदार्थ आम्ही ठेवू ते तिच्या डेट ऑफ बर्थचा जो नंबर आहे त्याच्यापेक्षा जास्त असले पाहिजे.
सो
तर आमची ती विश कंप्लीट झाली, तिच्या डेट ऑफ बर्थच्या नंबरपेक्षा जास्त टोटल पदार्थ झाले. सो आमचं तेच एक होतं. बाकी केक वगैरेची इच्छा होती तर केक खरंच खूप छान आलेला, म्हणजे जे एक्सपेक्ट केलं होतं त्यापेक्षा सुद्धा जास्त छान केक होता आणि टेस्ट तर खरंच खूप जास्त भारी होती. म्हणजे सर्व गोष्टी आमच्या मनाप्रमाणे झाल्या, त्यामुळे मग अजून जास्त खुशी झाली.
हे हे चालली म्हणा, हे बा चालली म्हणा ते खाले केक.
आणि prishu केककडे कशी जाते ते मी दाखवते.
बघा खालचं पूर्ण आवरलेलं, गादीसुद्धा टाकलेली आणि हिला बघा हे दिसलं आणि हिची पूर्ण धाव त्याकडे आहे. आता आम्हाला पुढे पुढे जाता येते ना, तर पुढे जायला जरा जास्तच मजा येते आणि खाण्याच्या गोष्टी तर स्वतःकडे ओढूनच घ्यायच्या आहे. या आधीसुद्धा मी I think महाशिवरात्रीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं की तिने कसं मामा पुढलं साबुदाणा खिचडीचं ओढून घेतलेलं, तर ती ना आता तशीच करते. तिला कुठलीही पुढे वस्तू दिसली की ती तिला ओढायची असते म्हणजे असतेच. इथे बघा आम्ही पूर्ण केक तर खाल्ला, पण हे तिचं नाव ना मोडायची अजिबातच इच्छा झाली नाही. असो, प्रिशूला इथे बाबा घेऊन बसलेले आहेत, कारण तिला तर तिकडेच जायचं आहे केककडे, त्यामुळे ती ना अजिबातच ऐकत नाही आहे. आणि आम्ही पण तिला म्हणजे जास्त ओढाताण करत नाही, ती जाते ना तर तिला जाऊ देतो. बघा आता गादीवर तिला लांब टाकलेलं, पण तरीसुद्धा तिला केककडे जायचंच आहे.
तर हे सुद्धा एक रिझन होतं तिचं अन्नप्राशन लवकर करण्याचं की भूक लागते आता बाळाला. सो आता तिला नसेल समजत की ती खायची गोष्ट आहे, पण तरी ते एक आमचं मन होतं की आता भूक जास्त लागते, त्यामुळे मग जे काही बाळाचं फूड आहे ते लवकर सुरू करायचं, त्यामुळे म्हणूनसुद्धा आम्ही ते लवकर लवकर घेतलं. सो असो, आता हिची ही मस्ती ना चालतच राहणार पूर्ण उचलेपर्यंत. ॲक्च्युली तो केक तिथे ठेवण्याचं रिझन हे होतं की मांजर वगैरे सारखे फिरत राहतात, त्यामुळे मग तो केक खाऊ नये आणि तिचं नाव मेन आम्हाला मोडू द्यायचं नव्हतं, म्हणून मग तो केक इथे ठेवला. पण नंतर त्याला कुणी ना कुणी खाऊनच घेणार, कारण तसा तर तो फेकायची सुद्धा इच्छा होणार नाही. असो, जेवढा केक आणलेला अर्धा किलोचा केक होता, तर पूर्ण केक झालेला आहे, पक फक्त तेवढाच शिल्लक राहिला. तुम्ही बघू शकता ही महाराणी काय करते. असो, हिचं तर हे चालतच राहणार.
तर अशी सर्व प्रिशूची मस्ती असते. आता आता ती जरा जास्त चुलबुली झाली आहे, तर तिला जायचं आहे केकवर. सो ते केक वगैरे उचलून ठेवते, बाकी मी पूर्ण आवरून घेतलेलं आहे आणि तिला अजूनही केककडेच जायचं आहे. चला असो, या व्हिडिओला इथेच एंड करते. कसा वाटला मला ते नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या आधीचे सुद्धा मी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते कसे होते ते सुद्धा मला सांगा आणि प्रिशूचं अन्नप्राशन तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा सांगा. सो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.
सांग.